नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे आलू पराठा. याला स्वच्छ धुवून कुकरला लावून घेऊ. इतकं पाणी टाकले. आता कुकरला बघा, कुकरला लावून घेतले. आता एक दोन शिट्ट्या आले की झालं. बघा बटाटे, आता ह्याला काढून घेऊ. बघा असे गार करायचे आता. हे बघा काढून घेतले साली सगळ्या, मस्त आता झाले, बघू शकता. आता याला किसणीने किसून टाकायचं. मोठ्या ह्याच्याने किसायचं, पूर्ण किसून घेते सगळे. बघा पूर्ण किसून घेतले. आता याच्यात कांदा घालायचा, कोथिंबीर, पात, हळद आणि लाल मिरची पावडर. बघा हिरवीगार कोथिंबीर आता बारीक चिरून टाकायची. हा कांदा पण चिरलेला आहे. आता ह्या किसलेल्या बटाट्यात पडणार कांदा, कोथिंबीर पूर्ण बारीक चिरलेलं आहे, पूर्ण असं घ्यायची. वरणात लाल तिखट आहे, लाल तिखट, हळद, सगळं मिक्स करून घ्यायचं. शेवटी मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ एक पाच दहा मिनिट ठेवू, पाचच मिनिट ठेवू. तर लाटून काढू. कणिक ऑलरेडी मळालेली आहे. तर छोटा गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर चांगलं ह्या पुरण भरल्यासारखं भरून टाकायचं. बघा असा घ्यायचा आणि असा भरायचा. थोडं हलकं गव्हाचं पीठ लावायचं म्हणजे चिटकत नाही हाताला. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत राहा प्लीज. पुरण भरल्यासारखंच भरायचं आणि जाडसर लाटायचं, बघू शकता.
हलक्या हाताने हे करायचं. बघा हे असे एवढे लाटले छोटे छोटे, तव्यावर भाजून घ्यायचे. परत दुसरा एक करून दाखवतो. एवढाच गोळा घ्यायचा पिठाचा आणि असं तेल सोडायचं म्हणजे छान भाजतो करपूस. बघा तुम्ही कसे करता ते कमेंट्समध्ये सांगा. चला आता सगळे असेच करून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघा आता काढून ठेवू. सगळे असेच भाजून घ्यायचे. आता हे परोठा बटर लावून करायचे आहेत आपल्याला. बघा बटर असं लावलं. कुणाला बटरचे आवडतात, कुणाला तेलाचे, कुणाला तुपाचे, सगळ्याचे प्रकार वेगळे. हे बटरवाला परोठा बघा असे झाले. सगळे आता दोन चार करून घेतले बटरचे.
पोरगी म्हणती, तीन दिवसातच पगार भेटतो आम्हाला, तीन दिवस एवढाच.
बघा असे फुगलेत पटापटा. बघा असे एक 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 ठेवून घ्यायचे. दही घ्यायचं, पाहिजे तेवढं घ्यायचं आपल्याला. लोणचं लोणचं शेजवान चटणी खाऊ शकता, कुठले पण आपल्याला जे खायचं ते.
बघा असं सजवलं आहे ताट. या स्पेशल संडे असं घ्यायचं आणि असं दही घेऊन याला आलू पराठा खायला. वा वा, काय मस्त आहे. बघा, आवडलं तर लाईक शेअर करा माझा व्हिडिओ. माझा वेळ माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद वेळ काढून. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.